काय अभ्यास केला मॅडमला? दाखवा काय काय केलं.
मी
हा, मॅडमला दाखवा.
मॅडमला दाखवा.
दाखवा. उठून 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 जायचं बाळा.
उठून जायचं मॅडमकडं.
मॅडम
एक एक जण जा, एक एक जण जा.
हा, आणू नाही बोलायचं, मॅडम बोलायचं. दाखवा मॅडमला तुम्ही काय अभ्यास केलेला आहे.
मॅडम, मम्मी पुसलं. व्हेरी गुड. माझी मम्मी पुसून टाका.
व्हेरी गुड, छान.
माझी मम्मी पुसून टाका. Very good.
Very good. वाचून घ्या ना मॅडम.
Very good.
हां, वाचायला लावा थोडंसं.
काय?
वाच.
मॅडम, मम्मीने पुसून टाकलं.
मोठ्यांदा वाचायचं वेदू, घाबरायचं नाही.
चार
हां.
एक चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा,
चार चोक.
सोळा, चार पंचे वीस, चार चौक चोवीस, चार पंचे अठ्ठावीस,
हम्म.
खाली शंभू.
चार नऊ. मॅडम, मला
मॅडम, मी हा अभ्यास केला काय? हा अभ्यास केला मॅडम मी काय?
काय? दोन तीन दोन दोन
हे ना, हा मॅडम दोन आहे, हा तीन आहे, बरोबर आहे मॅडम?
तीन दोन तीन.
आता माझं माझं
काय?
मॅडम, मी काल आले नव्हते. मी थोडासा अभ्यास आणला. मी काल आले नव्हते, मी मामाच्या गावाला गेले होते. हा, साईन करा ना. उद्या शाळेत जाऊन. बर बर, उद्या येईल.
A for apple,
B for C for cat.
B for ball.
C for cat. D for dog. D
D for dog.
E for elephant. E for elephant.
E for elephant.
F for fish. F for fish. F for E for elephant. E for elephant.
E for elephant, F for fish, G
F for fish. F for fish. G goat.
grapes.
G for grapes. G for grapes.
छान, grapes. हा मॅडम, एक दोन म्हणायला लावा ना आज. हा मॅडम, गोष्ट सांगता? कधी सांगणार? नंतर. बर.
एक, एक, दोन, दोन, तीन, तीन,
एक, दोन, तीन,
चार, चार, पाच, पाच, पाच,
चार, पाच, पाच, सहा.
सहा,
मॅडम, मी म्हणू मी म्हणू असं म्हणायचं.
छे,
हा, मध्येच बोलायचं. श्रीमंत, इकडे लक्ष दे, पाठी खाली ठेव असं म्हणायचं. अनु, हा असं मध्ये मध्ये.
पाठी खाली
हा, बनवू दप्तर नीट ठेव.
इकडे लक्ष दे.
हा, चालतंय.
एक, दोन, तीन, चार, पाच,
मोठ्याने वाच काढ म्हणायचं.
नऊ, एक, दोन, मोठ्याने बोल.
मोठ्याने म्हण म्हणायचं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, आठ, नऊ, दहा.
सात, आठ. टाळ्या वाजवायला सांग सगळ्यांना. तू म्हण ना, टाळ्या वाजवा म्हणा सगळ्यांना.
काय वाजवा सगळ्यांनी.
आता कोणाला घे, दुसऱ्याला घे. वेदूला उठव.
वेदू चल.
मोठ्याने म्हणायचं.
मोठ्याने बोल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
दहा. हा, म्हणा टाळ्या वाजवा.
काय वाजव? पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
वेदांत शिकवलं सांग ना.
मॅडम, तुम्ही काय शिकवताय आज आम्हाला?
काय?
मध्ये मध्ये तू सांग ना थोडी.
आज शिक्षक दिन आहे, तर मुलांना आज आम्ही सगळ्यांना शिक्षक बनवलेले आहे. तर त्यांच्यामध्ये जो उत्साह आहे तर तो त्यांच्यामधून दिसत आहे. प्रत्येकजण म्हणतो की मॅडम आज मी शिकवणार आहे, शिकवणार आहे.
मॅडम वेलांटी शिकवा.
तर मॅडम काय शिकवताय तुम्ही?
वेलांटी.
वेलांटी शिकवताय.
हा, कविता. मी सांगू का मॅडम वेलांटीचा शब्द? कविता. तू बघत असताना इकडे बघून इकडे नाही बघायचं, गपचूप बघायचं एकदा. व वला पहिले वेलांटी वी. तसं नाही ग, बघू नको ना सारखं, तुला येत आहे ना का? मोठं काढ, मोठं काढ. हा वेदू मोठं काढ, मोठं काढ, दिसत नाही. फळ्यावर लिहिताना मोठं लिहायचं असतं. हे बघ, ह्या दोन्ही रेषेत असं लिहायचं असतं, असं क असं.
मॅडम पट्टी हा मॅडम.
हा हा, मोठं लिह. ती दुरेगी समजायचं, दुरेगी रेषेत आपण लिहितो तसं. मोठं काढ, वड काढ. हा, म्हण, म्हणायला आम्हाला क
क
क
वला पहिले वेलांटी की.
वी
वला पहिले वेलांटी वी.
वी ता तला काना ता.
ता.
तलकाता.
मॅडम मी वाचू का होते काय?
कविता.
कविता.
आता पुढच्या वेळेला घे. ग गणपतीचा गी हा गीता.
गीता.
काय लिहिलं? गला गला पहिले वेलांटी.
शंभू इकडे लक्ष दे.
हा, असं वरड मध्ये.
शंभू इकडे लक्ष दे.
मॅडम काय शिकवतात इकडं बघ. गी ता.
आदित्य तिकडे लक्ष दे.
हा, तला काना ता.
तलकानता.
हा, काय झालं ते वाच, वाचायला सांग.
आधी
गी
इकडे लक्ष दे.
ता गीता.
ता. गीता.
आता लिहा सीता. ह्या लाईनला लिह, ह्या लाईनला लिह, त्या दोन लाईन.
आधी मॅडम माझ्या खाली करीतोय शंभू.
शंभू बघ. सीता. स थांब, स समईचा स समईचा.
सीता. स समईचा.
मोठं काढ ना, मोठं काढ. हा हा, म्हण की आम्हाला वाचा म्हणून.
स
स
हा, असं म्हण. चला पहिले वेळा सी
चला
सी.
ता तला काना
ता. सी
हा,
सीता.
सीता.
आता लिह दुसरे शब्द लिह अजून.
सीता.
आई घर बघ. मोठं अक्षर काढ, दिसत नाही बाळा ते. मोठं मोठं लिहायचं, फळ आहे की नाही, मोठं लिहायचं. हा वाच, आम्हाला सांग वाचायला.
आई आई
आई आ
आई आ ई आ आई ई
ई असं वाचायला लावायचं. आ ई
ई उ.
हे करून ठेव. आम्ही दोघी मारामारी करणार.
शिकव.
हा, शिकव.
बे एक बे. भांडा भांडी करू नका.
बे के बे मला येतच नाही जा.
शंभू बादल सलक.
तिने काय केलं?
शंभू शंभू शंभू.
ए तिकडे बस, माझ्याजवळ नको येऊ.
ए बेचे पाडे ऐका आता, बेचे पाडे. बस झाली मारामारी. हा, चला बसा आता. ते सगळेच बघायला गेले आपली मारामारी.
मॅडम काय शिकवताय तुम्ही?
मस्त एन्जॉय. बे के बे, मोठं काढ अक्षर.
चार.
बे त्रिक सहा,
बे तीन सहा.
बे चोक.
बे बे आठ.
मोठा अंक काढ, आठ मोठा काढ, आठ मोठा काढ. हा
हा लिहिले ना, लिहिले ना, मोठा काढ.
मोठं मोठं ते दिसत नाहीये बाळा ग.
दिसतच नाहीये ते. मॅडम खाऊ दे ना.
बे एके बे,
बे एके बे,
बे दुने चार, बे त्रिक सहा,
बे चौक आठ.
बे आठ,
बे चौक आठ,
बे पंचे दहा.
बे पंच दहा,
बे पंचे
बे सके बारा.
बे
बे सके बारा,
बे आठ
बे साते चौदा,
बे साती
चौदा.
बे साती चौदा,
बे आठी सोळा.
बे नऊ.
अरे बे आठी सोळा.
सोळा राहिले, सोळा सोळा री एक दशक सहा, एक आणि सहा ली.
हे लक्ष दे.
बे आठी,
माझी
अरे बे आठी सोळा,
बे सोळा.
बे आठी
बे नव्वे अठरा,
बे आठला.
बेंदाय वीस.
बेदावीस.
मॅडम, बाद झाला ना अभ्यासात, लय भूक लागली अहो.
नाही जायचं.
ओ मॅडम, खाऊ द्या ना हो.
नाही जायचं. शाळा नाही सुटली. खायची.
मॅडम, अहो लय बोर झाले.
नाही जायचं.
मॅडम, गाणं शिकवा ना आता, लय कंटाळा आलाय मॅडम अभ्यासाचा.
झालं.